नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे स्वागत करतो तुमचं आपली मराठी चॅनलमध्ये. इयत्ता पाचवी जुनी बालभारती एकोणीसशे नव्याण्णव या काळातील पुस्तकातून मी तुमच्यासमोर जो धडा घेऊन आलो आहे त्याचं नाव आहे नंदीवाला आणि लेखकाचं नाव आहे व्यंकटेश माडगुळकर. नंदीबैलाबरोबर गुब्बू गुब्बू आवाज करत गावोगाव भटकून आपले पोट भरणाऱ्या नंदीवाल्याच्या जीवनचर्येचे दर्शन या पाठात लेखकाने आपणास घडवले आहे. चला तर वाचूया नंदीवाला. आम्ही सोलापूर मार्गाने अकलूजला जायला निघालो होतो. गाडी बऱ्या वेगाने चालली होती. सोलापूर मार्गाने जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उत्तम सृष्टी सौंदर्य दिसेल अशी आशाच नसते प्रवाशांची. तरी पण सकाळची सुरेख वेळ होती आणि बरड माळरानेसुद्धा सौम्य दिसत होती. मध्येच कुठे एकाकी उभे असलेले बाबळीवरील कोतवाल पक्षी तर कुठे पंचरंगी पाखरे निवांत बसलेली दिसत होती. मध्येच आमच्यासोबत असलेले गृहस्थ म्हणाले, ही बघा नंदीवाल्यांचे पाले. मी डाव्या खिडकीतून पाहत होतो. उजवीकडे पाहिलं तर खरेच माळावर पाखरांचा थवा उतरावा तशी पाले उतरली होती. काही नाही तरी शे सव्वाशे पाले असतील. मुले माणसे हिंडत होती. कोणी हुशार चित्रकाराने निसर्गचित्र रंगवल्यासारखी ही नंदीवाल्यांची वस्ती आकर्षक दिसत होती. सुगीच्या दिवसात आमच्या गावी येणारा काळा कोट आणि जरीकाठी रुमाल बांधलेला नंदीवाला मला आठवला. जानेवारी महिना सरता झाला आणि शाळे शाळूची पिके निघू लागली की एखाद्या सकाळी गुबू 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 असा आवाज कानावर येई. गावठी सनई वाजे. दाराबाहेर येऊन पाहावे तर दोन तीन नंदीवाले दिसत. एखादा मिशावाला असे, बाकी दोघे पोरसवदा असत आणि त्यांच्याबरोबर रंगीबिरंगी झुली घालून सजवलेला तो प्रचंड गुन्ह्या बैल असे. तेव्हा गीर, हरियाणा वगैरे बैलांच्या जातीसंबंधी माहिती नव्हती. पाहिलेले असत ते सगळे टोकदार शिंगाचे, कोसल्या रंगाचे खिलारी बैल. त्यामुळे हा हत्तीसारखा प्रचंड ढवळा बैल, त्याची गोल शिंगे, काळेभोर नाक पाहिले की आवते ओढणारा हा साधासुद्धा बैल नाही, खरेच नंदी आहे असे वाटे. शिंगांना पितळी शेंब्या घालून चित्रविचित्र रंगाच्या कापडाने ती सर्व आळपलेली. शिवाय रंगीत रुमाल बांधलेले, कपाळावर गोंडे, जांभळ्या एवढ्या मोठ्या दृष्टमण्यांच्या माळा, गळ्यात साखळी, माळा, गंडे, घंटा, पाठीवर सुंदर रेशमी झूल, तिच्यावर काळ्या पांढऱ्या दोऱ्याने चित्रे भरलेली, पुढच्या दोन्ही पायात रुपयाचे तोडे, असे या नंदीचे रूप मोठे छान सजवलेले असे.
पिपाणी वाजू लागे, डफडे वाजू लागे. हळदी कुंकवाने माखलेले पुढचे दोन्ही खूर घेऊन नंदीबैल दारात आला की कोणी सवाष्ण घरातून येई आणि त्याच्या पायावर पाणी ओतून हळद कुंकू वाही. काळ्या वर्णाचा आणि कानात सोन्याची भिगबाळी घातलेला नंदीवाला हेल काढून म्हणे, अरे माझ्या गुन्ह्या बाईला, पाटील साहेबासनी हे साल बरं गेलं, मोहरचं चांगलं जाईल का? यावर गुन्ह्या बैल होय होय अशी मान हलवी. त्यावेळी त्याच्या गळ्याची पोळी हाले, मोठे वशिंड हाले, शिंगांना आणि गळ्यात बांधलेल्या घंटा वाजत. ती भली मोठी शिंगे, ते मोठे थोरले तोंड हलले की मोठा आणि खराखुरा आशीर्वाद मिळाला असे वाटे. गुन्ह्या बैलाने होकार भरला की नंदीवाला गुबू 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 असा आवाज आपल्या तालवाद्यावर करी. लोकांचा वेढा लगेच भोवती पडे. पोरेटोरे आणि मोठी माणसेसुद्धा नंदीकडे कौतुकाने बघत उभी राहत. अरे माझ्या संभुस्कराच्या बैला, औंधा गावावर काही आपत आहे का? प्लेग, महामारी, तापसर असा काही घाला येईल का? मान हलवून नंदी नाही नाही म्हणे आणि मोठ्याने ओरडून नंदीवाला सांगे, नाही म्हणतोय, नाही नाही म्हणतोय, गुबू गुबू गुबू. पाटलाला आणि सगळ्या गावकऱ्यांना बरे वाटे. हे काही वेळ चाले. पदरात शेर मापटे जोंधळे पडले की नंदीवाला पुढच्या वाड्याकडे जाईल. नंदीबैल घेऊन गावोगावी फिरणे एवढा एकच उद्योग नंदीवाले करत नसत. गावातील कोण्या शेतमजुराला वाडीदेडीने धान्य द्यावे आणि ते पुढच्या वर्षी वसूल करावे. एखादा देखणा खोंड या गावी खरेदी करावा, सांभाळावा आणि वर्षभराने जास्त किमतीला विकावा, असेही त्यांचे चाले. पुढच्या वर्षी मनाचे सव्वामण घालीन या बोलीने नंदीवाल्याकडून घेतलेले धान्य कोणी परत नाही केले अशी ओरड कधी मी ऐकलेली नाही. चिठ्ठी चपाटी नसताना हा व्यवहार चोख पाळला जाई. सुगी सुरू झाली की परदेशी पाखरं जशी आमंत्रण न करता येत आणि आपला शेर घेऊन जात, तसे नंदीवालेही येत आणि आपला शेर वसूल करून जात. त्यांची उतरण्याची जागा ठरलेली असे आणि प्रत्येक वेळी तेच कुटुंब येई. ओढ्यापलीकडे गावाला लागूनच रान होते. या रानात दरवर्षी त्यांचे पाले पडत. या रानाच्या आसपास कोणाचे हिरवे शेतमळे, बागा नव्हत्या. या भटक्या लोकांविषयी लहानपणापासून फार मोठे कुतूहल माझ्या मनात आहे. कधीकाळी एक एकदा सगळ्या व्यापातून सुट्टी घ्यावी आणि एका नंदीवाल्याबरोबर गुब्बू गुब्बू आवाज करत गावोगाव हिंडावे, पालात राहावे, उघड्यावर बसून भाकरी खावी, कुत्री घेऊन ससे घोरपडीची शिकार करावी आणि आपल्या या मराठी मुलखात मैलोगणती पायी हिंडावे, असे मला फार वाटते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला नंदीवाला धडा? मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.